हे आता सांगून राहिले कुणब्याचं प्रेम आहे म्हणून द्या. माई व्हॅलिडिटी दाखवू कुणब्याची. काही संबंध असते जातीचा राजकारणाचा? काही संबंध असते धर्माचा आणि राजकारणाचा? काही संबंध असते सरकारचा ना या फालतूच्या गोष्टीचा? सरकारचे प्रश्न जर काही असेल, नागरिकाचे प्रश्न काही असेल तर इथची बेरोजगारी आहे, इथची शिक्षण व्यवस्था आहे, इथची आरोग्य व्यवस्था आहे. तीस वर्षापासून ह्या निवडपाड्यात चिकण्या आमदार होता, इथच्या पीएचसीचे काय हाल आहेत हे सांग म्हणा पहिले. इथं सोलार कंपनी आहे, अजून कोणती कंपनी आहे, तिथं किती मुसलमानाले नोकऱ्यावर ठेवलं ते सांग म्हणा पहिले. काहून धर्मवाद? आणि इथच्या सोलार कंपनीमध्ये मरणारा ह्या आपल्याच गावाचा काहून राहते, बिहारी आणि युपी वाला काहून नाही राहत? म्हणजे सालदारी करायची तुम्ही, मजुरी करायची तुम्ही, पक्क्या नोकऱ्या घ्यायच्या युपी बिहारवाले ना. ना आपलं शिक्षण नाही तिथं मोठ्या नोकऱ्या घेण्याचं, आपलं शिक्षण नाही आहे तेवढं मोठ्या पोस्टवर जाण्याचं. का मग यायला दटावण्याची जिम्मेदारी कोणाची? आमदाराची नाही आहे का? दरवर्षी त्या स्फोट होते आणि त्या स्फोटमध्ये पाच सहा माणसं मरते. दोन होत काढून तर पहिले आमदाराचा मारायला पाहिजे का? तू का झक मारून राहिला का? इथं पहिले कंपनीत जाय आणि तिथं फ्लाईंग स्क्वॉड घेऊन जाय, तिथं सेफ्टी नॉर्म्स पाळले जाते का नाही जात हे पाय. सेफ्टी नॉर्म्स म्हणजे सुरक्षाचे नियम, सुरक्षा नियमाप्रमाणे फॅक्टरी सुरू आहे का नाही सुरू आहे हे कोणाची जिम्मेदारी आहे? सडल्या तोंडाचे निवडून देता फक्त गोरा गोरा मुखडा पाहून, चेहरा नसते पाहत, त्याचं हृदय पाहा लागते, त्याची काम करण्याची इच्छाशक्ती आहे का नाही आहे हे पाहा.